वाढवण बंदराच्या बाजूलाच बुलेट ट्रेनचं स्टेशन आहे. तिथूनच 8 पदरी म्हणजे 4 येण्याला आणि 4 जाण्याला नाशिकपर्यंतचा हायवे तयार होणार आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याकडे वाढवणच्याच परिसरात डहाणू आणि पालघरच्या मध्यभागी सीपोर्ट आहे, तर एअरपोर्ट पण त्या ठिकाणी होणार आहे. 75 लाख कोटींच्या माध्यमातून सीपोर्ट होणार आहे. एअरपोर्ट सुद्धा साधारणपणे या 5 वर्षाच्याच आतमध्ये, म्हणजे मीच पालकमंत्री असताना त्या विमानतळावरून विमानाचं उड्डाण होईल अशी अपेक्षा मी करतो. आता काही लोकांचं मला पत्र आले की आता आमचं काय होणार पुनर्वसन. मी स्पष्ट पहिल्याच दिवशी ज्याला श्री वाघ जे JNPTचे प्रमुख आहेत, प्रशासकीय प्रमुख, त्यांचा ज्याला निरोप घेऊन बोडके साहेबांच्या माध्यमातून मला सादरीकरण केलं, त्याला मी स्पष्ट सांगितलं, या लोकांच्या पुनर्वसनाच्या बाबी जर अपुऱ्या राहिल्या तर I am not with you, मी तुमच्याबरोबर नाही. पालकमंत्री असताना सुद्धा, म्हणजे याचाच अर्थ मोदी साहेबांनी किंवा देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांना किंवा त्या परिसरातल्या लोकांना उघड्यावर टाका आणि प्रकल्प पुरा करा असा प्रकारचा कधीही संदेश दिलेला नाही. त्या घटकांना बरोबरच घेऊनच आपल्याला विकास घडवायचा आहे. किंवा ना <clears throat> Mahim Kelwa Safala त्या ठिकाणी येणारा जो गारमेंट पार्क आहे त्या ठिकाणच्या लोकांनी सुद्धा मला आपल्या व्यथाकथा मांडल्या. मी त्यांना सांगितलं, don't वरी, <clears throat> हे सरकार कृत्रिमरित्या जीवन जगणारं सरकार नाही, हे सरकार भावनांची आणि व्यवहारांची सांगड घालून पुढे जाणारं सरकार आहे. आणि म्हणून प्रत्येक कार्यकर्त्यांनी सुद्धा, पदाधिकाऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी आपल्या बोलण्याचं भान. एकूणच पालघर जिल्ह्याची निर्मिती झाल्या दिवसापासून पालघर जिल्हा कागदावर विभाजित झाला, त्याची प्रगती ज्या गतीनं व्हायला पाहिजे होती तेवढी दुर्दैवानं झाली नाही, हे नमूद करताना मला दुःख वाटतं. परंतु त्यातल्या त्यात श्री गोविंदजी बोडके यांनी या जिल्ह्याचा कारभार हाती घेतल्यानंतर निश्चितपणे त्याला गती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपले प्रकल्प अधिकारी सत्यम गांधी एक तरुण ज्यांना आपण उत्साही म्हणूया, ज्यांना निश्चितपणे खऱ्या अर्थानं समाजसेवा करावी ही प्रशासकीय सेवेच्या माध्यमातून करावी असं मनापासून वाटतं. आज या ठिकाणी ज्या शाळांचं उद्घाटन झालं, विज्ञान केंद्राचं भूमिपूजन झालं, या गोष्टी पालघरच्या भावी पिढीसाठी अतिशय सकारात्मक आहे. जी लोक सकारात्मक भावनेतून भविष्यकालाकडे नजर ठेवतात त्यांचा विकास व्हायला वेळ लागत नाही. आता पालघर जिल्ह्याला ज्ञान आणि नवसंशोधन केंद्र बनवण्याचा संकल्प आपण केलेला आहे, करूया कशाला, केलेला आहे. महाराष्ट्र सरकारचा आदिवासी विभाग आणि त्यांच्या माध्यमातून नियोजनामध्ये आणलेल्या विकास योजना या अतिशय सकारात्मक मार्गातून त्या ठिकाणी पुढे पुढे जात आहेत. पालघर जिल्ह्याचा विकास म्हणजे काय? पालघर जिल्ह्यातील जनतेला म्हणजे भावी पिढीला शिक्षणाचा हा प्रवाह प्रकाशमान केला पाहिजे, गतिमान केला पाहिजे आणि त्याची सुरुवात आज झालेली आहे, आपल्या नजरेसमोर दिसत आहे. आरोग्याच्या अनुषंगानं सुद्धा पालघर जिल्ह्यामध्ये आपण सकारात्मक पावलं टाकत आहोत. जलजीवन मिशनच्या अनुषंगानं शुद्ध पाणी, माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांची ती स्वप्नाची मालिका ती खऱ्या जीवनामध्ये त्याचा अंगीकार व्हावा म्हणून आपण सर्वजण प्रयत्नशील आहोत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या मनात सुद्धा राज्य म्हणजे महाराष्ट्र राज्य आता थांबणार नाही ही टॅगलाईन आहे. थांबणार नाही म्हणजे ते वेड्यासारखं काय रस्त्यावर भटकत राहील असा भाग नाही. समाजाला ज्या बाबीची गरज आहे, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे शिक्षण, आरोग्य, निवारा, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी मोठ्या प्रमाणामध्ये घरांची निर्मिती करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला सगळा आनंद वाटतो की साधारणपणे एखाद्या महिन्यापूर्वी आपण घरांचं वाटप केलं तर त्यामध्ये पालघर जिल्हा हा महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये अग्रगण्य त्या ठिकाणी जिल्हा आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये घरं निर्माण झाली. ज्याला प्रशासन गतिमान होतं त्यावेळेला सगळ्याच गोष्टीला गती येते. मी येताना आता आपले खासदार हेमंत सावरांशी बोलत होतो की आता बुडके साहेब तुम्ही आता 31 तारखेला रिटायर्ड होता. खरं म्हणजे ठरवलं होतं 28 तारखेला जनता दरबार आणि तुमचा निरोप समारंभ, परंतु आमच्या पक्ष पातळीवर 27, 28, 29 ही शिबिराचा कालखंड आहे. 30 तारखेला गुढीपाडवा आहे आणि 31 तारखेला ईद आहे. म्हणजे तो महिना गेला आणि 1 एप्रिल म्हणजे एप्रिल फुल, म्हणजे तो दिवस पण गेला. आता ठरवली ते 2 तारीख, पण त्याच वेळेला सावरांचं दिल्लीतलं अधिवेशन आहे आणि म्हणून ती तारीख आता पुढे ढकललेली आहे. पालघर जिल्ह्याचा जनता दरबार 7 एप्रिलला होणार आहे सकाळी 10 वाजता आणि त्याच ठिकाणी बोडके साहेबांचा निरोप समारंभ नाही तर सत्कार समारंभ होणार आहे, याची संबंधितांनी नोंद घ्यावी. तर मी आता येताना सावरांना बोललो की आपल्या जिल्ह्यामध्ये हा आदिवासी बहुल आहे, अति दुर्गम भाग सुद्धा आहे. मोखाडा, जव्हार, विक्रमगड, वाडा, इवन डहाणू, तलासरी या ठिकाणी रोजगार त्यांच्या ठिकाणी मिळाला पाहिजे आणि तो रोजगार निर्माण करण्यासाठी उद्योगाची गरज आहे. पण उद्योगाची गरज निर्माण करताना झिरो पोल्युशन असलेलं उद्योग तिथे यावे, इंजिनिअरिंग, फॅब्रिकेशन वगैरे असलेल्या कंपन्या तिथे याव्या. आणि म्हणून या बोईसर तारापूर औद्योगिक क्षेत्रातल्या कंपन्यांची यादी मी माझ्या ज्यांना पालघर जिल्ह्याची माझ्या वतीनं रचनात्मक आणि कार्यात्मक भूमिका दिलेली आहे ते आगे पाटील जे माझे OSD आहेत त्यांना सांगितले ऑनलाईन पालघरमधल्या कंपन्यांची यादी घ्या आणि ऑनलाईन त्यांच्याकडचा लॉस अँड प्रॉफिट अकाउंटचा चेक करा. ज्यांच्याकडे चांगल्या प्रकारे प्रॉफिट आहे अशा कंपन्यांच्या माध्यमातून SRA CSR माध्यमातून आपल्याला काही ठिकाणी प्रगती करता येईल. त्याचबरोबर बोडके साहेब जरा काय आमच्या आगे पाटलांना तुम्ही माहिती अशी द्या. आदिवासी विकास प्रकल्प डहाणू अंतर्गत असलेल्या शासकीय आश्रमशाळा कलमदेवी तालुका डहाणू, शासकीय आश्रमशाळा डोंगरी तालुका तलासरी व शासकीय आश्रमशाळा एंबोर तालुका जिल्हा पालघर येथील नूतन शाळा इमारतीचं उद्घाटन झाल्याचं मी जाहीर करतो. शासकीय आश्रमशाळा कलमदेवी येथे विज्ञान केंद्र भूमिपूजन सोहळा झाल्याचं जाहीर करतो. या प्रसंगी उपस्थित आपल्या पालघर जिल्ह्याचे खासदार डॉक्टर हेमंतजी सावरा, डहाणूचे आमदार श्री विनोदजी निकोले, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री गोविंदजी बोडके, प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी डहाणू श्री सत्यमजी गांधी, तहसीलदार श्री सुनीलजी कोळी, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम आदिवासी विभाग श्री चेतन वाणी, गटविकास अधिकारी डहाणू पल्लवी सस्ते, माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद पालघर श्री शिवा साबरे, माजी पंचायत समिती सभापती डहाणू श्री प्रवीण गवळी, माजी पंचायत समिती उपाध्यक्ष पालघर श्री मिलिंद वडे, भारतीय जनता पक्षाचे पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष श्री भरतजी राजपूत, माजी बांधकाम समिती सभापती जिल्हा परिषद पालघर श्री काशीनाथ चौधरी, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री चंद्रशेखर जगताप, कामगार नेते श्री संजय पाटील, समाजसेवक गोविंदराव गुंजालकर, समाजसेवक JP Singh, समाजसेवक अमित वैती. तुमच्या गावच्या वेशीवर प्लास्टिकच्या पिशव्यांचा असा खच दिसता कामा नये. त्यासाठी काय गरज पाहिजे असेल, अडचण असेल तर कळवा, त्याला मार्ग सापडला. फॉरेस्टच्या लोकांना मी तर सांगितलं की जंगलातून जाणारा कुठलाही मार्ग असेल, त्या ठिकाणी प्लास्टिक पडला असेल तर ते उचलण्याची जबाबदारी आपलीच आहे. लोकांचा अवेअरनेस करा, लोकांना निश्चितपणे सहभागी करून घ्या. बोडके साहेब, लक्षात आला का, जरी तुम्ही रिटायर्ड झाले तरी त्या मिटिंगला 7 तारखेला हजर राहायचं. हायवेच्या टोटल ऑथॉरिटीच्या लोकांची मिटिंग बोलवलेली आहे. हायवेचे हॉटेलवाले, पेट्रोल पंपवाले, ज्या ज्या लोकांची दुकानं वगैरे त्या सगळ्यांना त्या मिटिंगमध्ये, त्या ठिकाणी जनता दरबार नाही हा, ज्या घटकांच्यामुळे या ठिकाणी अस्ताव्यस्तपणा होतो त्या लोकांना निश्चितपणे त्याची जाणीव करून देण्यासाठी त्यांना विश्वासात घेऊन ते काम. आणि किंबहुना हायवे ऑथॉरिटीला एक समज दिली, एक मोठी अशी जीप घ्या आणि त्या टोकापासून तिथे कोणी बाटल्या टाकतोय, प्लास्टिक टाकतोय, रॅपर टाकतोय, हे उचलण्याचं काम त्या हायवे ऑथॉरिटीनी दररोज सकाळी केलं पाहिजे. जाताना लोकांचं काम आहे, भूक लागली, बिस्किटचा पुडा खोलला, बिस्किट संपले, सर्वांना एवढं ज्ञान नाही की बाबा तो रॅपर म्हणजे तो त्याचा जो कागद आहे तो आपल्या गाडीत ठेवावा. त्याचं लोक टाकणार, पाणी संपलं बॉटल टाकणार, वेफर संपली पिशवी टाकणार.
हे करण्याचं काम जोपर्यंत अज्ञान आहे तोपर्यंत ते करतात. त्यांना सावधगिरी करण्याचं, त्यांना निश्चितपणे ज्ञान देण्याचं आपण काम करू. पण जोपर्यंत त्यांना अवेअरनेस येत नाही तोपर्यंत हे काम त्या यंत्रणेला करावं लागेल. जी हायवे अथॉरिटी आहे ना बोडके साहेब, त्या लोकांची जबाबदारी आहे. आता इथं बघितलं, बाजूला डेब्रीज पडलाय, टायरचे दुकान, असं नाही चालणार. या ठिकाणी टायरचा धंदा करा, एक लाईन करू, त्याच्या पलीकडे टायरचा धंदा चालणार नाही. आणि ते पण निटस पद्धतीने दुकान पाहिजे. कुठेतरी अस्ताव्यस्त असलेल्या गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत. ट्रक उभ्या राहणे, गाड्या उभ्या राहणे, याच्यासाठी सुद्धा बोडके साहेब जरा डिझाईन तयार करून जा. म्हणजे मी त्या दिवशी मग सांगेन लोकांना की सगळी डिझाईन बोडके साहेबांची. आता डहाणू, पालघर, वसई या ठिकाणी.